शाळाशाळांमधून दहावीच्या निकालात टक्केवारीचे डोंगर रचले जात असताना मुंबईतल्या तीन शाळांचा निकाल मात्र आश्चर्यकारक लागलाय. या शाळांमधील एकही विद्यार्थी दहावीत उत्तीर्ण न झाल्याने निकाल 0% लागलाय. मालाड मालवणी येथील दौलत हायस्कूल ही मराठी शाळा 1968 साली सुरू झाली होती. सातवीपर्यंत पालिका शाळेत शिकलेल्या विद्यार्थ्यांना माध्यमिक शिक्षणाची दारं खुली व्हावीत यासाठी ही शाळा सुरू करण्यात आली होती. मात्र काळाच्या ओघात विद्यार्थी संख्या घटत गेली. शेवटी दोनच विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसले होते, तेही अनुत्तीर्ण झाल्याने निकाल 0% लागला. दहिसरची अंबावाडी येथील ज्ञानधारा रात्रशाळा आणि वांद्र्याची बॉम्बे प्रेसिडेन्सी रात्रशाळा यांचाही निकाल 0% लागलाय. ज्ञानधारा शाळेतून एका 48 वर्षीय व्यक्तीने दहावीच्या परीक्षेसाठी नोंदणी केली होती. मात्र प्रकृतीच्या कारणास्तव त्यांना परीक्षाच देता आली नाही. वांद्र्याच्या शाळेतून नोंदणी केलेल्या 6 पैकी 4च विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, मात्र एकही उत्तीर्ण होऊ शकला नाही. त्यामुळे मुंबईतल्या तीन शाळांचा निकाल 0% लागला आणि आता या शाळांच्या भवितव्यावरही प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. नमिता धुरी, Lokmat, Mumbai.